Bigg boss मराठीचा यंदाचा शो लाईव्ह दिसत नाही. हा शो एडिट होऊन येतोय. अनेक सीन कापले जात आहेत, अनेक गोष्टी दाखवण्यात येत नाहीयेत, अनेक शब्द हे म्यूट करण्यात येत आहेत. आता बिग बॉसच्या घराची परिस्थिती बदलली असून निकी विरुद्ध सर्व घर दिसून येत आहे. सोबतच जेलमध्ये ज गेलेली जान्हवी कुठेतरी सुधारताना दिसतीये. निकीच्या सावलीतून ती बाहेर पडताना दिसतीये आणि तिची नवीन जोडी आहे सूरज चव्हाण. सूरज चव्हाणसोबत तिची नवी जोडी केलेली असून हे दोघं प्रत्येक ठिकाणी एकत्र दिसणार आहेत. सूरज देखील तिला साथ देतो आहे. याआधी जान्हवीने सूरजसोबत वाईट वर्तणूक करून देखील तो तिच्याशी नीट वागतोय ही गोष्ट प्रेक्षकांना खूपच भावली आहे. कारण पहिल्या भागात कॅप्टन्सी टास्कमध्ये सूरजला जान्हवीने फक्त हटहट केल्याचं आपल्याला दाखवलं होतं, पण याशिवाय तिने त्याला शिवीगाळ देखील केल्याचं समोर येत आहे. बिग बॉसच्या मागील सीझनमधील स्पर्धक सुरेखा कुडची यांनी एक पोस्ट लिहित या संदर्भात म्हटलं होतं की, सूरजला ती जान्हवी काय बोलली कुणी सांगू शकेल का? कुठचा आवाज ऐकायला आला? आवाज म्यूट केला गेला, नंतर हटहट एवढंच ऐकायला आलं, कुणाला कळलं तर सांगा, असं त्यांनी म्हटलं. यावर कमेंटचा वर्षाव झाला. प्रेक्षकांनाही ही गोष्ट कळाली की जान्हवीने त्याला शिवीगाळ केली आणि म्हणूनच जान्हवीला प्रचंड ट्रोल देखील करण्यात आलं. एवढं होऊन देखील सूरज जान्हवीसोबत नीट वागताना दिसतोय. प्रेक्षकांना सूरजचा हा स्वभाव आवडला आहे. तर मग तुम्हाला जान्हवीचं आत्ताचं वागणं हे खरं वाटतं का ही सुद्धा तिची ओव्हर ॲक्टिंग आहे असंच वाटतं, हे कमेंटमध्ये सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.